दोन वेळ झाला, आता तिसऱ्या वेळेस कोणी हे मान्य करणार नाही, कारण SEBCचा अर्थच OBC होतो.
राज्य सरकारनं राज्य मागासवर्ग आयोगाचा सर्वेक्षणाचा अहवाल आल्यानंतर 15 फेब्रुवारीच्या दरम्यान विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाच्या आरक्षणासाठी कायदा करण्याची तयारी असल्याचं बोललं जात आहे. परंतु या विशेष अधिवेशनाची गरज काय आहे ते स्पष्ट होत नाही. राज्य मागासवर्गीय आयोगानं जो सर्वे केलाय त्यामधून दोन गोष्टी मिळणार आहेत. एकतर मराठा समाजाचा इम्पेरिकल डेटा आणि दुसरा म्हणजे कलम 340 प्रमाणे 15(4) आणि 16(4) प्रमाणे मराठा समाज मागासवर्गीय असून ते ओबीसीच्या पात्रता पूर्ण करतायत असं अहवालामध्ये शिफारसी असतील. या शिफारशीनुसार मराठा समाजाला आरक्षण द्यायचं झाल्यास सरकारला मराठा समाजाला ओबीसीमध्ये टाकण्याचा अधिकार आहे. दुसरा कुठल्याही प्रवर्गाचे आरक्षण देण्याचा अधिकार सरकारला नाही. त्यामुळे असा कायदा पारित करणं गैर होईल आणि म्हणून विशेष अधिवेशनाची गरज नाही असं मत ओबीसी नेते तथा माजी खासदार Haribhau Rathod यांनी व्यक्त केलंय.
राज्य सरकार मराठा समाजाच्या आरक्षणासाठी विशेष अधिवेशन बोलवण्याच्या तयारीत आहे. खरं म्हणजे या अधिवेशनाची गरजच नाही, कारण जो राज्य मागासवर्गीयाचा अहवाल येणार आहे त्यामध्ये दोन गोष्टी मिळतील. एक तर एम्पिरिकल डाटा मिळेल आणि दुसरे मराठा समाज हा मागास आहे का आणि तो OBCचा क्रायटेरिया फुलफिल करतो का. तर त्यामुळे जर असा अहवाल आला तर राज्य सरकारला 16(4) आणि 15(4) प्रमाणे फक्त आणि फक्त OBCमध्ये घेण्याचा अधिकार आहे आणि OBCमधून बाहेर काढण्याचा अधिकार आहे. त्यामुळे दुसरं कुठलंही आरक्षण देता येत नाही. त्यामुळे जे काही तयारी करताय जे अशा पद्धतीने ते चुकीचं होईल आणि राज्य सरकारने चुकीचं करू नये. त्यांना जर आरक्षण खरोखर द्यायचं असेल त्यांना, तर त्यांना राज्य मागासवर्गीय आयोगाच्या शिफारशीप्रमाणे त्यांना OBCमध्ये टाकावं आणि त्यानंतर लगेच त्या ऑन the same time त्यांना कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला लावून कुणबी मराठा त्यांना वेगळं आरक्षण देता येईल. अन्यथा हे जे आरक्षणाची म्हणजे काहीतरी कायदा करायचा, काहीतरी करायचं, मागच्या वेळेस दोन्ही वेळ हा SEBC जे केलं होतं ते अत्यंत चुकीचं होतं. SEBC म्हणजेच OBC. त्यामुळे आता परत परत तुम्ही मूर्ख नाही बनू शकत. दोन वेळ झाला, आता तिसऱ्या वेळेस कोणी हे मान्य करणार नाही, कारण SEBCचा अर्थच OBC होतो.
Bureau report, Maharashtra news 24.